मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल, अप्रतिम लोकेशन असलेली आणि स्वच्छ आणि निळाशार समुद्रासमोर असलेली एक कोकणी वाडी. या अप्रतिम वाडीचे लोकेशन आणि ह्या वाडीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. तुमचे जर स्वप्न असेल तर कोकणात समुद्रकिनारी स्वतःचे एक टुमदार कोकणी घर असावे, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओची पूर्ण माहिती आणि या प्रॉपर्टीची किंमत पाहण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 50 गुंठे आणि हा प्लॉट ॲग्रिकल्चर स्वरूपाचा आहे. त्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे किंवा शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. हा ॲग्रिकल्चर असल्यामुळे शेतकरी दाखल्याशिवाय तुम्ही हा प्लॉट खरेदी करू शकत नाही. तसेच या प्लॉटमध्ये येण्यासाठी मालकांनी 15 फुटी रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. डांबरी रस्त्यापासून फक्त 150 मीटर अंतरावर हा प्लॉट आहे आणि हा मधील रस्ता हा पूर्णपणे रजिस्टर आहे. त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून मातीचा प्लॉट आहे. काही रिकाम्या जागी तुम्ही तुमच्या आवडीची झाडे लावू शकता. या प्लॉटमध्ये एक घर आहे आणि ह्या घराचा स्वतंत्र असेसमेंट घरपट्टी उतारा आहे. तसेच या 50 गुंठे प्लॉटमधील 2.5 गुंठे प्लॉट हा एने आहे. त्यामुळे तुम्हाला हा समुद्र लगत असून सुद्धा CRZची परमिशनची गरज नाही किंवा CRZची कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. तुम्ही विना परमिशन इथे छानपैकी तुमचे घर बांधू शकता. या प्लॉटमध्ये मालकांची एक विहीर आहे आणि या विहिरीला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे आणि हे पाणी तुम्ही या झाडांसाठी नक्कीच वापरू शकता. तुम्हाला पाण्यासाठी ग्रामपंचायतकडून नळ कनेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था इथे आहे. हा प्लॉट चिपळूणच्या रेल्वे स्टेशनपासून फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पुणे 272 तर मुंबई 300 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटमध्ये मालकांनी 150 नारळाची झाडे लावलेली आहेत. तसेच या प्लॉटपासून बाजारपेठ अगदी 1 किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट वस्तीत असल्यामुळे तुम्हाला इथे घर बांधून राहण्यासाठी अतिशय योग्य असे ठिकाण आहे. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व सोयींनी युक्त असा हा प्लॉट आहे. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 4 लाख रुपये प्रति गुंठा.
हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल किंवा व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. या अप्रतिम लोकेशनसाठी तुम्ही कर्जतला अमुक रुपयाला प्लॉट मिळतो, अलिबागमध्ये अमुक रुपयाला प्लॉट मिळतो अशा चुकीच्या ऑफर देऊ नका. हा प्लॉट या पहा, निगोशिएशनचा विचार नक्कीच करता येईल. त्यामुळे या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.